नमस्कार मैत्रिणींनो, कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये आज आपण बनवणार आहोत चिकन रस्सा. तर मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. पाव किलो चिकन घेतले, त्याच्यामध्ये आपण थोडेच मसाले घालणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने. अर्धा चमचा मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, 1 चमचा धने पावडर घालायचा. सगळे मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे चिकनला आणि आपला मसाला तयार होईपर्यंत याला मॅरिनेट करायला ठेवायचा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला मसाला तयार होतो आणि मग आपण फोडणी करू. तर मसाल्यासाठी मी एक मोठा कांदा घेतलाय. कांद्याला असे काप करून घेऊया, 3-4 ठिकाणी असे काप करून घ्यायचे. आणि हा जो फोर्थ आहे तो मी नेहमी कांदा भाजण्यासाठीच केलेला आहे. कांदा आणि खोबरं मी ह्या फोर्थला लावून गॅसवरती असं भाजून घेते. तर कांदा भाजायला ठेवलाय आणि खोबरं सुद्धा मी पाव वाटी घेतले. हे बघा, दुसऱ्या एका फोर्थमध्ये खोबरं लावून घेतले मी आणि कांद्यासोबतच आपण खोबरं भाजणार आहोत. खोबरं थोडं काळजीपूर्वक भाजायचं, हलवून हलवून असं. आता इथे कांदा भाजताना बघा, आपण जे कढईमध्ये कांदा भाजतो तेव्हा आपल्याला थोडंसं तेल टाकावं लागतं. तर ते तेल आपल्या इथं आपल्याला असं कांदा भाजला की ते तेल टाकावं नाही लागत. तर हे बघा, खोबरं असं हलवून हलवून भाजून घ्यायचंय. वरच्या साईडने भाजलं की फोर्थ काढायचा आणि दुसऱ्या बाजूला लावून असं व्यवस्थित आतल्या बाजूने भाजून घ्यायचं. खूप छान भाजलं जातं खोबरं आणि रश्श्याला सुद्धा खूप छान चव येते. तर कांदा सुद्धा भाजत आलाय बघा, जरा याला फिरवून घेऊया. कांदा भाजत आला की वरच्या साली निघायला लागतात. कांदा आणि खोबरं खूप छान असं भाजले. आता गॅस बंद करूया आणि आपण मसाले बघूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 8-9 पाकळ्या लसणाच्या घेतले. कांदा थंड होईपर्यंत आपण जिरं भाजून घेऊया. बाकीचे मसाले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. कडलं ठेवलंय मी गॅसवरती. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं, 2 लवंगा, 2 मिरे आणि 2 हिरवी मिरची घालायची. छान असं हलवून हलवून भाजून घ्यायचं याला थोडंसं काळपट पडेपर्यंत. आता आपण भाजलेलं खोबरं कांदा व्यवस्थित साफ करून घ्यायचा. भाजलेलं जिरं घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये, 1 इंच अद्रक घ्यायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची. थोडंसं पाणी घालायचं पेस्ट करताना, खूप छान बारीक होतो मसाला. आणि आता आपण करणार आहोत फोडणी. तर गॅसवरती मी कुकर ठेवलाय.
फार तामझाम न करता डायरेक्ट मी चिकनला फोडणी घालणार आहे. तर बघा, तेल घातले, जवळजवळ 4 ते 5 छोटे चमचे तेल घातले मी. 3-4 तेजपत्ता घातले, 1 इंच वेलची, सॉरी 1 इंच दालचिनी आणि एक मोठी वेलची घातली काळी मसाल्यामधली. सोबतच मसाला घालायचा आणि चांगला भाजून घ्यायचा. मसाला आधीच भाजून घेतल्यामुळे पटकन भाजला जातो आणि तेल सोडतो. तर बघा, अगदी 2 मिनिटांमध्ये मसाल्याला तेल सुटले. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले अजून थोडे ॲड करणार आहोत. किती छान तेल सुटले बघा, किती पटकन मसाला भाजला. जवळजवळ 3 मिनिटाच्या आत हा मसाला भाजला. आता आपण घालणार आहोत अर्धा चमचा परत गरम मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि 2 चमचे घालणार आहोत आपण घाटी मसाला, जो आम्ही घरी तयार केलेला असतो. त्याच्यामध्ये खूप मसाले असतात. मीठ घालायचं पाव चमचा. आधी आपण अर्धा चमचा मीठ लावलेलं आहे चिकनला, आता फक्त पाव चमचा मीठ घालायचं. 2 चमचे घाटी मसाला घालायचं. परत मीठभर ह्याला परतवून घ्यायचं. छान तेल सुटतं. नंतर याच्यामध्ये आपण चिकन घालणार आहोत. तर मसाला आपला छान भाजलाय. आता याच्यामध्ये चिकन घालूया. चिकन घातल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं याला आणि झाकण लावून एक 2-3 मिनिटं याला वाफ द्यायची. बघा, आपण एरवी जेव्हा चिकन करतो तेव्हा आधी तेल घालतो, हे मसाले घालतो आणि चिकन शिजवून घेतो. त्याच्यामध्ये तेवढं तेल जातं, प्लस कांद्यामध्ये तेवढं तेल जातं. असं न करता डायरेक्ट फोडणी घालून असंच चिकन वाफवून घेतलं तर खूप कमी तेलामध्ये छान तर्रीदार असा चिकनचा रस्सा तयार होतो आणि चवसुद्धा खूप छान येते. तर जवळजवळ 2-3 मिनटं झाकण घातल्यानंतर बघा, चिकनला थोडंसं पाणी सुटलं होतं आणि सोबतच मी इकडे दुसऱ्या गॅसवरती 4 वाटा पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी घालून घ्यायचं. आता मीठ वगैरे काहीही घालायचं नाही. झाकण लावायचं कुकरला आणि 3 शिट्ट्या घ्यायच्या कुकरच्या. हा छोटा कुकर आहे म्हणून मी 4 शिट्ट्या घेणार आहे. मोठ्या कुकरमध्ये जेव्हा आपण करतो शिट्ट्यासुद्धा तितक्याच मोठ्या होतात. आता 3 शिट्टीनंतर बघा किती छान तर्री आली आहे चिकनवर आणि चिकनसुद्धा खूप छान शिजले. आता कोथिंबीर घालूया आणि तुम्ही बघू शकता रस्सा किती छान असा तयार झालाय. फार घट्ट नाही किंवा फार पातळ नाही. आता आपण चिकन शिजले का बघू. आता फोर्कच्या साहाय्याने बघा पटकन शिरलं जातंय आणि चिकन सुद्धा खूप छान शिजलंय. आणि अशा प्रकारे कमी मसाल्यात कमी तेलामध्ये खूप छान असा रस्सा तयार झालेला आहे आपला. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा.